चला लक्ष द्या, अतिशय महत्त्वाचा प्रश्न, आगामी परीक्षेला विचारण्याची दाट शक्यता. कोल्हापूर येथे मुंबई हायकोर्टाचे सर्किट बेंच कधी सुरू करण्यात आलेले आहे? मुंबई हायकोर्टाची स्थापना झाली आहे 14 ऑगस्ट 1862 मध्ये. मुंबई हायकोर्टाचे पहिले न्यायाधीश होते मॅथ्यू साऊस, पहिले भारतीय होते छागला, पहिली महिला होती सुजाता मनोहर. हे मुंबई उच्च न्यायालयाशी रिलेट करणार आहे. आता मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना होते कलम नंबर 214 नुसार ही उच्च न्यायालयाची स्थापना आहे. सर्वोच्च न्यायालय बनतं कलम 124 नुसार आणि जिल्हा न्यायालय बनतं कलम नंबर 233 नुसार. आता व्यवस्थित लक्ष द्यायची, खंडपीठ कुठं कुठं आहे? तर मुंबई उच्च न्यायालयाचं पहिलं खंडपीठ बनलेलं नागपूरला, त्याच्यानंतर दुसरं खंडपीठ आहे छत्रपती संभाजीनगरला आणि त्याच्यानंतर तिसरं खंडपीठ आहे पणजीला. आता नागपूर खंडपीठाची स्थापना झाली आहे 1936, 9 जानेवारी 1936 मध्ये. छत्रपती संभाजीनगर खंडपीठाची स्थापना झाली आहे 1982 मध्ये आणि पणजीचं खंडपीठ सुद्धा आलंय जे गोव्यामध्ये आहे 1982 मध्येच. मग आता कोल्हापूरला खंडपीठ स्थापन झाले की सर्किट बेंच स्थापन झालाय? तर सर्किट बेंचची स्थापना झालेली आहे, हे खंडपीठ म्हणून अजून मान्यता नाही त्याला. ह्याची स्थापना जरी झाली असेल 17 ऑगस्ट 1925 ला, तरी हे सुरू करण्यात आले 18 ऑगस्टला, 18 ऑगस्ट एकोणीसशे नाही सॉरी 2025 ला. 17 ऑगस्ट 2025 ला स्थापना आणि 18 ऑगस्ट 2025 ला सुरू. आता त्या कोल्हापूर सर्किट बेंचची स्थापना झाली, त्याचे अध्यक्ष कोण होते प्रश्न विचारला जाईल, तर त्यांचं नाव आहे MS Karnik, MS Karnik आणि शर्मिला देशमुख. शर्मिला देशमुख ही दोन नावं चांगली लक्षात ठेवा. प्रश्न थोडाच डीप मध्ये गेला तर इकडे विचारण्यात येईल. आज भारतामध्ये उच्च न्यायालयांची संख्या आहे किती? तर 25. भारतातलं सगळ्यात मोठं उच्च न्यायालय सांगा तर ते आहे अलाहाबाद, उत्तर प्रदेशचं. आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या सांगा तर ती आहे 94. आज मुंबई उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत अलोक आराधे, त्यांचं नाव आहे अलोक आराधे. हे पण चांगलं लक्षात ठेवा, मुंबई उच्च न्यायालयाशी रिलेट करणारे प्रश्न यायला वाव आहे. चला, thank you.